पुणे लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असे वातावरण आत्तापासूनच तयार झाले आहे. अनेक उमेदवारांनी या निवडणुकीच्या धावपट्टीवर राजकीय उड्डाणासाठी आपापले वायुरथ उतरवले आहेत. परंतु या सगळ्यांमधून प्रमुख आणि तगडे म्हणून गणले गेलेले भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे या तीन उमेदवारांशी वार्तालापाचे पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजन करण्यात आले. निवडणुकीत एकमेकांचे प्रतिस्पर्धी असणारे हे तीनही उमेदवार एकाच मंचावर आले आणि त्यांनी निवडून आल्यास पुण्याचे प्रश्न, गरजा, विकासकामे इत्यादींसह इतर समस्यांवर कशाप्रकारे उपाययोजना करणार याची रूपरेषा मांडली. याप्रसंगी त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरेसुद्धा दिली.
तर मागच्या 10 वर्षाचं काम पाहताना मोदीजी स्वतः असं म्हणतात की 10 वर्ष हे मागचा बॅकलॉग भरून काढण्याचं होतं, 10 वर्ष आमच्या पुढच्या 50-100 वर्षाच्या देशाच्या प्रगत विकासाचं, विकसनशील भारताचं पाया आहे हा 10 वर्ष. पुढचे काही काळ आम्हाला आता हा पाया जो आहे त्याचा कळस करायचा आहे. हा देश जागतिक स्तरावरती 5व्या क्रमांकावरून 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आणायची आहे. या देशातला सर्वसामान्य माणसाचं अजून अधिक आयुष्य हे सुखकर करायचं, हा पुढच्या काही वर्षाचा जो संकल्प आहे. मला असं वाटतं पुणे म्हणून अनेक विषय आम्हाला करायचे. पुणे म्हणून काही विषय जे मला असं वाटतं की जे मी काही दिवसांमध्ये जे काही नागरिकांमध्ये फिरतोय, किंबहुना गेले 5 वर्ष महापालिकेमध्ये 2 अंदाजपत्रक अर्थसंकल्प करण्याची संधी मिळाली मला, त्याच्यामध्ये महापौर म्हणून 2.5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये शहराचा एकूण आवाका, शहराचं आत्ताचं वास्तव, शहरातल्या मूलभूत समस्या, शहरातल्या नागरिकांचे प्रश्न, शहरातल्या नागरिकांचं म्हणणं हे सगळ्या स्तरातले, म्हणजे अगदी आमचा वस्ती विभागातला सर्वसामान्य माणूस, फळ विक्रेता, भाजी विक्रेतापासून तो आमच्या शहरातला उद्योगपती, ही सगळी या शहराचं शेवटी घटक आहे. त्यामुळे या शहराचा केंद्राकडनं भविष्य काळातल्या अपेक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की काही गोष्टी ह्या निश्चितपणे पूर्ण करण्याच्या काही गरजा आहेत. अधिकच्या बसेस पुढच्या काळामध्ये लोकसंख्येच्या हिशोबाप्रमाणे आपल्याला आज केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील किंबहुना मग नंतर जे काही स्थानिक पातळीवर होणार, तर मला असं वाटतं की केंद्राच्या माध्यमातून आज आम्हाला 350 बसेस मिळायला आम्ही आग्रह करणार पुढच्या काळामध्ये अधिकच्या ई बसेस या पुण्यामध्ये कशा आणता येतील याचा विचार आम्ही करतोय. पुण्यामध्ये मेट्रोचा विस्तार, आज पुण्यात एक मेट्रोचा मार्ग पूर्ण झाला, 2 मेट्रोचे मार्ग पूर्णत्वाकडे आहेत, DPR पुढच्या काही मार्गाचे तयार झालेत. भविष्याचा विचार करता अजून काही मार्ग आपल्याला नव्याने तयार करायचे. समाजातल्या प्रत्येक शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर करता यावा म्हणून pmpml आणि metro यांचं एकत्रीकरण करणं, यांना एकत्रपणे एका तिकिटावरती हा प्रवास पुणेकरांना कसा करता येईल, इंटिग्रेट करणं, ह्याचा विचार आम्ही भविष्यामध्ये करतोय. metro चा विस्तार करणं, metro चं जाळं वाढवणं, PMPMLच्या बसेस वाढवणं, हा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याचा एक विचार आमचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आहे. रिंग रोड पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. शेवटी आज पुणे शहर म्हणून केवळ शहरापुरतं नाही, शहर आणि शहराच्या बाहेर PMRDची हद्द, जोपर्यंत एकमेकाशी आपण व्यवस्थित समन्वय जर काम नाही केलं तर मग पुन्हा आपल्याला मर्यादा येते. त्यामुळे PMRD आणि PMC यांच्यातनं एकत्रितपणे पुढचा सगळा विकासाचं नियोजन करणं, नदीचे प्रकल्प पूर्ण करणे आहे, जायका प्रकल्पाच्या माध्यमातून काम करणं आहे, metro चा विस्तार करण्याचा विषय जो आहे त्याच्यामध्ये स्वारगेटची लाईन जी आता कात्रज पुणे भुयारी मार्गाचं त्याचं काम पूर्ण करणं आहे, वनाची लाईन भुगावपर्यंत नेणं असेल, चांदणी चौक ते हिंजवडीचा मार्ग पूर्ण करणं असेल, वारजे सिंहगड भाग वनाज रामवाडी मार्गाशी जोडणं असेल, अनेक विषय शहराच्या सगळ्या भागाचा विचार करून पुढच्या काळात आपल्याला करावा लागणार आहे. सर्वात महत्वाचं पुरंदरचं विमानतळ. पुरंदरचं विमानतळ भूसंपादन असेल, टेक्निकली काही अडचणी असतील, त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून पुरंदरच्या विमानतळाचा मार्ग हा लवकर सुकर करणं, पुरंदरचं विमानतळ होणं हा एक त्याच्यातला माझ्या भविष्यातला कामाचा एक भाग असेल. नवी मुंबईला विमानतळ होते, नवी मुंबईचं विमानतळ थेट पुण्यापासून रेल्वे मार्गाने ते जोडणं हा एक पुढच्या आमच्या कामाचा एक त्याच्यातला एक भाग, एक त्याचा विचार आम्ही केलाय. शिवाय मला असं वाटतं की पुण्याचं जे आमचं विमानतळ आहे त्याच्या धावपट्टीचं अजून काही विस्तारीकरण करता येतील का, त्या पुढच्या काळामध्ये तिथं पुण्यातल्या लोकांना पुरंदरला नवी मुंबईला जाण्यापेक्षा इथं डिफेन्सचा विषय जो आहे त्याच्याशी संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं समन्वय करून अधिकची सत्ताधारी म्हणून मोदीजींच्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अजून आम्हाला त्याच्यामध्ये निश्चितपणे काय काम करता येईल आणि विस्तार कसा वाढवता येईल याचा विचार आम्ही करतोय. स्वच्छ पुणे शहराच्या संदर्भातली एक भूमिका कायमची आपली आहे. मला आठवते महापौर असताना मोस्ट सस्टेनेबल सिटी म्हणून या पुणे शहराला आपलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. आज मी म्हणालो तसं 1 किलो पण कचरा आपला डंप होत नाही, पण रस्त्यावरची स्वच्छता याच्यावरती आपल्याला ध्यान नक्की द्यावं लागणार आहे. त्यामुळे स्वच्छ पुणे शहर हा एक पुढच्या काळातला अजेंड्याचा विषय आपला नक्की असेल. मला असं वाटतं की या शहराला भविष्यामध्ये EV आणि हायड्रोजनसाठीचे नॅशनल रिसर्च सेंटर पुण्यात होण्यासाठीचा प्रयत्न आपण नक्की करू. पुण्याला ग्लोबल मेडिकल हब करण्यासाठीचा आपल्याकडे खूप पोटेन्शियल आहे, आपण खूप काही करू शकतो याच्यात, त्याचा विचार आपण करू शकतो का? बॉम्बे IITचे सॅटेलाइट कॅम्पस पुण्यात सुरू करता येईल. केंद्र सरकार म्हणून जे जे आपल्याला पुढच्या काळामध्ये करता येईल, मला असं वाटतं की याच्यामध्ये हा सगळा आम्ही विचार करतोय. काय झालं ते थोडक्यात आणि भविष्यात काय विचार करतोय हा मला असं वाटतं अपेक्षित होतं आपल्याकडनं, ते मला माझ्या निवेदनात या ठिकाणी मला व्यक्त करता आलं, ते आपल्या पुढे ठेवलं. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.